नमस्कार, मी विनोद सावंत. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन. मित्रांनो, आज आपण सध्या या गोल्डन सीताफळ बागेमध्ये उभा आहोत. मित्रांनो, आपण या बागेची फळ छाटणी घेण्यासाठी आलेलो आहोत आणि सध्या छाटणी चालू आहे. तर ह्या शेतकऱ्याचं असं म्हणणं होतं, ह्या शेतकऱ्याची बाग रेस्ट काळामध्ये विरळणीपासनं आपल्या बागेचं, ह्यांच्या बागेचं आपल्याशी कॉन्टॅक्ट झालेला आहे. 9 वर्षे झाडाचं वय पूर्ण झालेलं आहे आणि आतापर्यंत ह्या बागेचं एकदाही या शेतकऱ्याला फळ मिळालेलं नाही.
फळ मिळालं नाही.
तर मित्रांनो, आज आपण ही व्हिडिओ बनवत आहोत की एका विषयावर, तर कोणत्या विषयावर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं प्लॉट फेल जातात. फेल का जातात गोल्डन सीताफळाचं, त्यासाठी आज आपण ही व्हिडिओ बनवत आहोत. आणि त्याची फेल जाणाऱ्या का बरं जातो फेल, त्याविषयी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती घेणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थित माहिती समजून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्यासोबतच आंबा केशर छाटणी स्पेशलिस्ट केशव सावंत आपल्यासोबत आहेत. त्यांना कृषी विद्यापीठाकडनं प्रमाणपत्र मिळालेलं आहे आंबा छाटणीसाठी. आणि आता आपण ह्या शेतकऱ्याकडं काय त्यांचा ॲड्रेस, नाव, गाव सगळं जाणून घेऊ.
मी मोहन बाळासू पाटील, मुक्काम पोस्ट एकोडियम, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. ही गोल्डन 9वं वर्ष आहे पीक हे. एकही वर्षी विक्रीसाठी म्हणून फळ काय मला मिळालेलं नाही. गेल्या वर्षी उन्हाळ्याच्या दिवसात डिसेंबर महिन्यात त्यांचा मला नंबर मिळाला. तिकडं संपर्क साधला, ह्यांच्याकडं झाडं उन्हाळ्यात पण मी विरळून घेतलेली. आत्ता ह्यावेळी छाटणी बी त्यांच्याकडंच आहे. ही शेवट चान्स आहे. घरची पोरं JCBला भाडं देतो, छाटणीला काही पैसे देत नाही ह्या मुद्द्यावर होती. एवढं पीक बघायचं ह्यांच्याकडनं म्हणून थांबवले, घ्या लागले. सध्या निघलेली कळी शेंड्यावर फुटल्या. सेटिंग वर्षाला काय दिसत नव्हतं, ह्यांदा वडली तरी निघत नाही. आता पुढचं छाटल्यानंतरचं काय होते तर ह्यांचं कसं कसं नियोजन आहे त्या बेतावर बघूया.
मित्रांनो, रेस्ट काळाच्या विरळणीपासनं बाग सेटिंग होईपर्यंत आपल्या सावंत ग्रुपचा तर्फे ह्या बागेचं ट्रीटमेंट होणार आहे. खत पहिला डोस कोणता द्यावा, स्प्रे कुठला घ्यावा, छाटणी कशी करावी आणि छाटणी ही आपल्या ह्या ग्रुपकडं होत आहे. काही शेतकऱ्यांचा असा भ्रम झाला असेल किंवा मनामध्ये शंका आली असेल की हा व्हिडिओ ह्यांना एक छटणीचं काम मिळावं ह्यासाठी व्हिडिओ बनवतेत का काय? मित्रांनो, असं काही नाही. आपल्याला छटणीची काही अपेक्षा नाही, काम भरपूर आहे. आपल्या ग्रुपकडं जर छटणी करून घ्यायची असेल कमीत कमी 2 ते 3 महिनं आपल्याला फोन करून बाग बुकिंग करावं लागेल, तेव्हाच ह्या ग्रुपकडं छटणी करून मिळेल. मित्रांनो, ही व्हिडिओ ह्यासाठी बनवलेला आहे, काही शेतकऱ्यांना छटणी कशी घ्यावी, त्याला खत कोणतं घालावं आणि बागेची छटणी कोणत्या वातावरणात कोणत्या स्प्रेडमध्ये घ्यावे ही माहिती सर्व त्या शेतकऱ्यांना मिळण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे.
नाही, महत्त्वाचा मुद्दा आहे,
सध्या मित्रांनो 4 जूनला आपण छटणी घेत आहोत. काय म्हणतो
महत्त्वाचा मुद्दा हे आहे, काडी कुठली ठेवायची. आम्ही पण 2-3-4 पिकं छाटल्या, कुठली ठेवायची हेच कळत नाही आणि किती अंतरावर पाहिजे. आम्ही असा बेंडा करून एका जागी ठेवत, झाड वर चाललं होतं, पण हिने तुम्ही छाटल्यापासून हे झाडाचा आकार बरा वाटलाय म्हणून ह्या वर्षी पैसे लावायचे आहेत.
तर मित्रांनो, ह्या आपण विरळणीला आल्यावर ह्या शेतकऱ्याचा असा बेत होता की यांच्या घरचा सर्वांचा विचार की बाग छाटणी करायची नाही, बाग काढून टाकायची. तर आपल्या ग्रुपनं हमी घेतलेली आहे की बाग सेटिंग करून द्यायची, हे आमचं काम लागलं. एकदा आमच्या ग्रुपकडं छाटणी करून घ्या, काय नियोजन माहिती असेल ती आपल्याकडं घ्या आणि आपण बाग सेटिंग करून दिली जाईल. मित्रांनो, जेवढ्या बागा अशा फेल जातात, ज्या शेतकऱ्यांना बागेचं नियोजनच काही कळत नाही, छाटणीचा अंदाज नसतो, अशा फेल गेलेल्या बऱ्याचशा बागा तेवढ्या आपल्याकडं काम आहे. कारण चांगल्या बागेचं कोणीही छाटणी करू शकेल, बाग सक्सेस करू शकेल, पण जी बागेचं नियोजन काय चुकायला लागलंय, बागेची पहिली छाटणी कशी झालेली आहे, बागेची काडी कशी आहे, काडी किती टक्के ठेवायची आणि कुठली काडीची विरळणी करायची आणि काडी किती अंतरावरून हाणायची, हे सर्व गोष्टी ज्याला माहिती आहेत त्यालाच ती छाटणी जमते असं सिद्ध होतं आणि ते शेतकऱ्यांनी सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. इथून पुढील काही माहिती आपल्यासोबत केशव सावंत, आंबा केशर छाटणी स्पेशलिस्ट, ती काही थोडीशी माहिती देते.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही पहिल्यांदा या बागेमध्ये आलो आणि या बागेमध्ये जास्तीत जास्त सरळ सोट काडी जास्त होती आणि ती सरळ सोट जी काडी होती ती फळ न देणारी काडी नव्हती आणि जास्तीत जास्त काड्यांचा एकत्र गुपचा होत होता. त्यामुळं काडीची विरळणी नसल्यामुळं या कळी टिकत नव्हती. आणि आता आम्ही त्यानंतर पाहिजे तशी आम्हाला पाहिजे तशी या बागेची विरळणी केली आणि आता आमच्या वेळेनुसार या बागेची आम्ही छाटणी करण्यासाठी आलेलो आहोत. या काही शेतकऱ्यांच्या पानगळ झालेली आहे पूर्ण, पण याची पानगळ होऊन परत बाग फुटलेली आहे, तरी त्यावेळेस आत्ता आम्हाला वेळ मिळाला की या बागेची छाटणी करण्यासाठी आत्ता आम्ही आलेलो आहोत. आत्ता आपण छाटणी करून इथून पुढं तुम्हाला याही बागेचा तुम्हाला रिपोर्ट देऊ की फळ कसं येणार आहे कसं नाही, तर तुम्हालाही पाहता येईल. तर की आता सध्याही बागेला सेटिंग व्हायला लागलेलं आहे, तरीसुद्धा आम्ही बाग छाटणी करणार आहोत. कशासाठी तर शेंड्याला माल चालत नाही आणि त्याची साईज होत नाही, त्यासाठी आम्ही छाटणी घेऊन जेवढा होता होईल तेवढा खोडाला फळ लागावं ही अपेक्षा आहे, त्यासाठी आम्ही छाटणी करत आहोत.
मित्रांनो, आपला ग्रुप छाटणीसाठी महाराष्ट्र सोडून परदेशामध्ये मागणी वाढलेली आहे, तरीसुद्धा आपल्याला जाता येत नसल्यामुळं एवढ्या लांबचा प्रवास, काही केशव सावंत असेल, मी असेल, फोनवरनं व्हिडिओ कॉल करून छाटणी कशी करावी ही गायडन्स देत आहे. कारण छाटणी तंत्र अतिशय महत्त्वाचं आहे. बरेचसे शेतकरी काय करतात, छाटणी लेबल कोणत्याही लेबलकडं लावून छाटणी करतात. छाटणी कवा करायची किंवा ती छाटणी कशी करतात ह्याच्याकडं न बघता छाटणी कशी लवकर होते ह्याच्याकडे लक्ष देऊन बागेत छाटणी घेऊन नियोजन करतात. मित्रांनो, असं नाही, कारण छाटणी ही 50 ते 60% सेटिंगवर डिपेंड आहे. छाटणी कोणत्या काढायची, कोणत्या काडीला फळ लागतं आणि किती काडी ह्या झाडाला ठेवायची, किती टक्के काडी ठेवली तर ह्याला फळ पेलेल आणि फळ कसं पद्धतीनं आणलं पाहिजे, त्या फळाची साईज विरळणे महत्त्वाची होणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, काड्याची संख्या जर जास्त ठेवली सेटिंग होणार नाही. मिलीबाग सारखं रोग असं भविष्यात आपल्याला बाग जेव्हा हार्वेस्टिंगला येते त्या टायमाला मिलीबाग हे जास्त येऊ शकतो गच्ची प्रमाण असल्यामुळं. त्यासाठी छाटणी व्यवस्थित होणं ही पहिली गोष्ट महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो थांबा जरा. तर मित्रांनो, छाटणी चालू आहे. काही शेतकऱ्यांना काय वाटत असेल की या झाडाला पालवी एवढी कशी काय, थोडासा पाऊस झालेला आहे या भागामध्ये, त्यासाठी काडी वरच्या साईडला जरा फुटलेली आहे. पण मित्रांनो, खालच्या साईडला काडी आपण 6 इंच किंवा 9 इंच ठेवणार आहेत, त्या काडी फुटलेली नाही. ही काडी जरी वर फुटली असेल तर काय आपल्याला अडचण येणार नाही. छाटणी आपण कोणाकडूनही करून घ्या, पण छाटणी करत असताना ज्या त्या भागाचं जिल्ह्याचं टेम्परेचर, वातावरणाचं पिरियड वेगळा राहू शकतो. आपापल्या जिल्ह्याचं वातावरण कसं आहे, टेम्परेचर कमी जास्त, आर्द्रता, ही सर्व गोष्टी जाणून घेऊन आपापली प्लॉटची छाटणी करावी. तर मित्रांनो, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जरी काय आपल्याला छाटणीविषयी किंवा इतर काही माहितीसाठी आपण फोन करायचा आहे आणि ह्या बागेचा सेटिंग झाल्यानंतर त्या आपण व्हिडिओ बनवणार आहोत. सेटिंग झाल्यानंतर त्या व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला लिंक पाहायला मिळेल आणि ती आपण व्हिडिओ सेटिंग झाल्यानंतर पाहायचं आहे. तर मित्रांनो, आपल्या कामाची क्वालिटी ही बऱ्याचशा भागामध्ये ग्रुप जाऊन कामाची कला दाखवलेली आहे. आणि ही जत तालुक्यामधला बनाळी गाव सावंत छाटणी ग्रुप एक असा ग्रुप आहे की आपण व्हिडिओ यूट्यूबवरती बरेचसे पाहिले असतील, असे बरेचसे ग्रुप आहेत, पण हा एक एकमेव व्हिडिओ ग्रुप असा आहे छाटणीचा की सर्व फळबागांची छाटणी करून मिळेल.
कोण आंबा छाटणी स्पेशलिस्ट असतील, कोण सीताफळ स्पेशलिस्ट असतील छाटणीचं, कोण डाळिंब असतील, पण आपला ग्रुप कोणताही असू द्या फळबाग, सर्व फळबागांची छाटणी करणारा असा एकमेव ग्रुप आहे सावंत छाटणी ग्रुप. तर मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर आहे, त्या नंबरवरती कॉल करून आपल्या बागेचे छाटणीचं बुकिंग करू शकता किंवा बुकिंग नसेल तरी आपण छाटणी करणार असेल तरी छाटणी कशी घ्यावी त्या सर्व गोष्टी काही आपल्याशी फोन करून कॉन्टॅक्ट करून जाणून घ्यायचं असेल तर कॉल करू शकता. मी विनोद सावंत, धन्यवाद.